खगरच्या मतदार यादीने अक्षरशः आग लावली आहे मनसे पदाधिकारी गणेश बनकर यांच्या पडताळणी जे समोर आलं ते लोकशाहीसाठी धोक्याची घंटा आहे मतदार नोंदणीमध्ये संजीवनी इंटरनॅशनल स्कूल लिटिल वर्ल्ड मॉल क्लोमॅक्स मॉल आरोग्य रुग्णालय यांसारख्या ठिकाणांचे पत्ते वापरल्याचं उघड झालं शाळामध्ये विद्यार्थी मॉलमध्ये दुकाने पण मतदार कुठून आले हा मनसेचा आक्रोश यादीत काही मतदारांचे फोटो गायब घर क्रमांक चुकीचे सोसायटीची नावे मिसळलेली आणि एका सोसायटीच्या नावाखाली दुसऱ्या टॉवरचे मतदार नोंदवलेले हा सरळ सरळ मतदार बनावट कारखाना असल्याचा आरोप मनसेने केला भाग क्रमांक एकशे बारा बाय तीन मध्ये तर संजीवनी स्कूलचा पत्ता टाकून सावंत पॅराडाईज मधील मतदारांना खोट्या यादीत ढकललेले हे जाणीवपूर्वक केलं का असा थेट प्रश्न मनसेने उपस्थित केला आहे मनसेचा दावा थेट आहे दोन हजार सतरा ते दोन हजार पंचवीस दहा वर्ष झाली मतदार वाढले मतदान वाढलं पण नवीन नोंदणी कुठे कुणी मृत कुणी स्थलांतरित कुणाचे दुबार नाव तरीही सगळे यादीत ही चूक नाही हा डाव आहे मनसेचे गणेश बनकर यांनी तीन मुद्द्यांवर जोरदार आक्रोश व्यक्त केला आहे एक स्थलांतरित मतदारांची नावे अजूनही यादीत दोन मयत मतदारांचा पुनर्जन्म यादीतच तीन दुबार मतदारांचा धडधडीत दड़ प्रकार मनसेने निवडणूक विभागाला नोटीस दिली असून मागणी एकच पूर्ण मतदार यादीची शून्यापासून पुन्हा छाननी करा खोट्या नोंदी हटवा आणि दोषींवर गुन्हा दाखल करा खारघर मधील या बोगस मतदार प्रकरणाने संपूर्ण राष्ट्रीय वातावरण हादरलं आहे आता निवडणूक विभागाचं पुढचं पाऊल काय याकडे संपूर्ण शहराची नजर स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तत्व ठेवून मतमस्त होऊन आपण आज काम करत आहोत लोकांची सेवा करत आहोत हिंदू नाईक बाळासाहेब ठाकरे स्वर्गवासीय शरद भाऊ आचार्य मराठी माणसाचा मानबिंदू राजसाहेब ठाकरे यांचं लहानपणापासून आपण बाळ पडू घेतलेलं आहे आज बोलायचं झालं था तर महानगरपालिका पनवेल दोन हजार पंचवीस मध्ये जो याद्यांमध्ये घोळ आहे तो घोळ मांडण्यासाठी आपण हे चौथं स्मरणपत्र देतोय हे महानगरपालिकेच्या नमूदपत्रावर आपण दिलेलं आहे आपल्या पक्षाचं पण पत्र दिलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यात स्पष्ट दिलेलं आहे शासकीय पदाचा था गैरवापर थांबवावा स्मरणपत्र चौथं था यामध्ये इतका भ्रष्टाचार झालेला यादीमध्ये की दोन हजार पासून ते दोन हजार पर्यंत सगळे पत्र याला लावलेले आहेत यामध्ये दुबार मतदार आहेत त्यात मयक मतदार आहेत त्यात स्थलांतर मतदार आहेत आणि यात असे आहेत की तुम्ही चक्क होता हॉस्पिटलसारखी नावं आहेत सारखी नावं आहेत अक्षरशः बारचं नावं आहे जे खालगरमध्ये बार आहे अजित पॅलेस परावेशही सांगतो मी तुम्हाला आणि जबाबदारीने सांगतो बघू शकता तुम्ही सगळे आहेत याची तुम्हाला एकत्र दिली जाईल महानगरपालिकेच्या काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही यात काहीच करू शकत नाही आमच्याकडे जे येतं ते आम्ही पुढं पाठवतो मी बोललो त्यांना के प्रत्युत्तर केलं की बघू हे कोण करणार याचं याद्या साफ कोण करणार यातले गोळ कोण क्लिअर करणार तर त्यांनी सांगितलं आमच्या हातात नाही गेल एवर्षी आम्ही पाठवतो वर्तुळ वर्ष तहसीलमध्ये तहसीलमध्ये दोन अठरा दोन हजार पंचवीस अठरा अठरा दोन हजार पंचवीसला गेलो तर त्यांना आक्रमण काहीच नाही आम्ही मग हा बोर कधी मिळतात लोकांना जर याद्या साफ होत नाही राजसाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे इलेक्शन घेऊन दाखवा आणि राजसाहेब ठाकरेंना महाराष्ट्रात संघी काय कडवट माझ्या आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री